महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुप्पटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार चार चा, दर माहा मांधन ते चार हजार रुपये पर्यंतच दरमहा मानधन मिळणार आहे सध्या सरपंचांना तीन हजार ते पाच हजार तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतच मानधन मिळत आहे महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे